नाश्त्यासाठी करा, मुलांना करा किंवा मोठ्यांना, आवडीने खातील याची गॅरंटी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंडी असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पाहायलाच हवा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हालाही काहीतरी छान आणि झटपट पाहायचे, टेन्शन घेऊ नका. चला रेसिपीला सुरुवात करूया.
झटपट आणि छान काहीतरी पाहायचं असल्यावर हा व्हिडिओ खरंच पाहायला हवा. व्हिडिओ सोपासुद्धा आहे, म्हणजेच ही रेसिपी अगदी झटपट करू शकता. जर तुमच्याकडे उकडलेली अंडी असतील ना तर अवघ्या 3 ते 4 मिनिटात ही रेसिपी तयार होते. भले मॅगी 2 मिनिटात होत नाही, पण ही रेसिपी नक्कीच 3 मिनिटाच्या आत तयार होईल. तर पहा, त्यासाठी इथे मी 4 अंडी उकडून घेतली. आता उकडायला थोडा वेळ लागणार, कमीत कमी 10 मिनिटं तरी. छान अशी पातेल्यामध्ये मीठ घालायचं आणि पाणी घालून ही अंडी उकडून घ्यायची. त्यानंतरनं या संपूर्ण अंड्यांची मी साल काढून घेतली आहे. बघा, आता व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने ही चारही अंडी आपल्याला कट करून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करा. सबस्क्राईब केल्यानंतरनं सोबतचं बेल आयकन आवर्जून प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. पहा, अंडी कट करून झाली की मीठ, लाल तिखट, धना पावडर, हळद, बेडगी मिरची पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला, सोबत अगदी थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला जे मसाले आवडतील ते सगळे मसाले एका प्लेटमध्ये आधीच काढून घ्यायचे. त्यानंतरनं तवा गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा. तवा छान गरम झाला की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि हे सगळे एकत्रित केलेले मसाले घालून घ्यायचे. तेलावरती हे मसाले काही सेकंद फक्त परतवून घ्यायचे. परतताना सर्व मसाले छान एकजीवसुद्धा करून घ्यायचे. एकसारखं सगळीकडे असं हे पसरवून घ्यायचं. गॅस आता बारीक आहे. बारीक गॅसवरच आपल्याला ही अंडी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत. पहा, ह्या अंड्यांचं पुढे काय होणार आणि नेमकं आपण काय करणार, कशा पद्धतीने आपण ह्याचा नाश्ता तयार करणार ते सगळंच तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. इथे पहा, अगदी बारीक गॅसवरती मी 2 ते 2.5 मिनटं ही अंडी एका साईडनी होऊन दिली. त्यानंतरनं या अंड्यांची बाजू अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे याची जी दुसरी साईड आहे ती सुद्धा छान अशी भाजली जाईल. पहा, अगदी अलगद असं हे पलटी करायचे, म्हणजे यातलं जे बल्क आहे ते बाहेर येणार नाही अशा पद्धतीने.
इथे मी संपूर्ण अंडी अशाच पद्धतीने पलटी करून घेतलेली आहेत. आता ही अंडी 2 जणांसाठी करते म्हणून 4 घेतली आहेत. पण जर तुम्हाला करायची असतील तर खरंच आवर्जून सांगते, थोडी जास्तच करा, कारण ही अंडी कधी फस्त होतात ते समजतही नाही. खायला खूप कमाल लागतात, अगदी चटपटीत. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर लिंबूसुद्धा आवर्जून या स्टेजला पिळून घ्या. ज्यावेळेस ही अंडी तुम्ही पलटी केली ना, त्यानंतर यावरती मस्त असं थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. बघा, दुसऱ्या साईडनी सुद्धा मी थोडा वेळ ही अंडी छान अशी भाजून घेते. आता आपण पुन्हा ही बाजू अशी पलटी करून घेऊया. पहा, एक एक करून पाहायचं की अंडं खालनं भाजलंय की नाही. जर छान असं भाजलं गेलं तर ही संपूर्ण अंडी आपल्याला पलटी करून घ्यायची आहेत. शक्यतो हा पदार्थ तुम्ही नाश्त्याला करा किंवा जर जेवणासाठी तोंडी लावायला म्हणून करत असाल तर जेवायला बसण्याच्या फक्त 2-3 मिनटं आधी ही रेसिपी करायला घ्या. अंडी आधीच उकडून ठेवा, त्यानंतरनं 2-3 मिनटात ही रेसिपी नक्कीच तयार होते. खायला कमालीची लागते. यासोबत काहीही नसेल तरी चालतं, कोणत्या चटणीची गरज नाही आहे किंवा ना चपाती ना भाकरी ना भात, अगदी अशी नुसतीच खाल्ली तरी खूप कमाल लागतात ही अंडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.